संगमनेर तालुक्यामधील आंबी-दुमाला येथील रोकडेश्वर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक 15 नोव्हेंबर रोजी संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये रोकडेश्वर ग्रामविकास पॅनल आणि रोकडेश्वर संस्थापक पॅनल यांच्यामध्ये निवडणूक झाली. संस्थेच्या कार्यक्षेत्रात परिसरातील 10 गावांचा समावेश असल्याने त्या परिसरामधील सभासदांची संख्या मोठी आहे. पतसंस्थेची एकूण सभासद संख्या 559 असून प्रत्यक्ष मतदान 425 इतके झाले. या निवडणुकीमध्ये रोकडेश्वर ग्रामविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळाले असून 11पैकी 7 जागांवर पॅनल विजयी झाला. तसेच विरोधी रोकडेश्वर संस्थापक पॅनलला 3 जागांवर समाधान मानावं लागलं. या निवडणुकीतील विजयाचे शिल्पकार प्रतिथयश उद्योजक सुनील शेठ नरवडे आणि सामाजिक कार्यकर्ते सावकार शेठ शिंदे यांनी मतदारांचे आभार मानले.
रोकडेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित आंबी-दुमाला सन 2016 ते 2021 यासाठी आमच्या पतसंस्थेमध्ये निवडणूक लागली. निवडणूक लागल्यानंतर आम्ही रोकडेश्वर ग्रामविकास आघाडी असं आमच्या पॅनलला नाव दिलं. त्यानंतर ती निवडणूक लागल्यानंतर जे काही आमच्या सभासद वर्गाने निवडणुकीमध्ये जे आम्हाला आमच्या उमेदवारांना चांगल्या पद्धतीनं घवघवीत यश दिलं आणि आमचे 10 जागांपैकी 7 जागा चांगल्या मताधिक्याने निवडून आल्या आणि सर्व परिसरातील जे मतदार होते त्यांनी चांगल्या प्रकारे आमच्या रोकडेश्वर ग्रामविकास आघाडीला चांगल्या प्रकारे मतदान केलं. आम्ही 7-4ने ही निवडणूक जिंकली आणि यानंतर
त्या पॅनलचे घवघवीत असं त्या पॅनलला यश मिळालं. नवीन तरुण रक्ताची मुलं, तरुण विचाराची, नवीन विचाराची मुलं आणि त्या विचाराला सर्वांनी पाठबळ दिलं. गेल्या वर्षी ग्रामपंचायतीमध्ये आंबीदुमालामध्ये जी निवडणूक झाली ती न भूतो आणि भविष्यती अशी झाली, 9-0 अशी ती निवडणूक झाली. आणि त्याच अनुषंगानं नवीन विचारांवर, नवीन तरुण मुलांवर जो ग्रामस्थांनी विश्वास दाखवला होता त्या विश्वासाला आधार धरून आम्ही एका वर्षामध्ये जवळजवळ गावामध्ये 60 लाखाची कामं केली आणि तोच विश्वास आम्हाला पतसंस्थेच्या निमित्तानं सर्व सभासदांना द्यायचा होता आणि म्हणून आम्ही ही निवडणूक लढवण्याचं ठरवलं. वास्तविक पाहता निवडणूक बिनविरोध व्हायची प्रथा असताना काही अपप्रवृत्ती जाग्या झाल्या आणि मी म्हणत तेच खरं या अनुषंगानं त्यांना बिनविरोध निवडणूक करू दिली नाही. परंतु आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना सर्व तरुणांनी आणि सर्व मतदारांनी आम्हाला जे बहुमोल सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे. रोकडेश्वर ग्रामविकास आघाडीच्या वतीनं मी सर्व मतदारांचे हार्दिक अभिनंदन करतो.
ग्रामविकास आघाडी पतसंस्थेला जो भरभरीत यश मिळालं त्याबद्दल मी सर्व मतदार बंधू भगिनींचं हार्दिक अभिनंदन करते आणि सर्व उमेदवारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
News reporter Baban Shelke, S9 media, Sangamner.